शिवराय मित्रांनो, खूप जणांची इच्छा होती की गोऱ्याचे व्हिडिओ बनव, गोऱ्याचे व्हिडिओ बनव. तर आज आपण आलेलो वाशिम येथील बैल बाजारात आणि त्यांच्या जोड्या तुम्हाला आता आपल्या चॅनलवर दाखवत आहे. तर नक्की पाहत चला व्हिडिओ सुरू करू. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं काका जोडीचं?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कामाला कशी आहे काका?
नंबर 1 आहे.
नंबर 1. बर चालते. किती दाती सांगा ना एकदा.
दाती आले नेमकेच.
दाती आले का?
हा.
बरं, कामं काय काय करतात ते पण सांगून द्या.
शेतीतले कुठले पण कामं करतात.
शेतीतले कोणतेही कामं करतात? सोडून
हा, नागर वखर बैलबंडी काही पण.
बरं, सोडून दाखवा ना काका एकदा मग.
सोडू का?
हो, साडा सोडा सोडा एकदा. सौद्यात बसल्यावर काय कमी जास्त होतील ना काका?
अरे शूटिंग करू.
सौद्यात बसल्यावर काय कमी जास्त होतील ना?
हो, होईल होईल होईल.
बिंदास. नंबर सांगून द्या तुमचा.
96 89 72 14 46.
हा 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 46. गाव?
इचोरी.
बर बर चालते, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कोणती जोडी आणली दादा?
ही जोडी मराठी.
हा, जोडी ही आहे का?
ही जोडी वाऱ्यावरून आणलेली. वाऱ्यावरून आणली.
दाताले आणि कामाला कशी आहे भैया?
दाताले चांगली, सहा दहा दात आहे. कामाले अशी चांगलं काम करते.
चांगल्या कामासाठी आहे का?
हा.
आता एक दाती?
ते सहा आहे.
6 का? दोन्ही पण 6 6 आहेत का?
हो, दोन्ही सहा सहा आहे.
काय किंमत सांगितली याची?
नाही, इकलेच नाही ते. नाही, इकलेच नाही.
भैया किंमत काय सांगितली?
त्याचे 75 सांगितले तर.
बर चालते. मोबाईल नंबर त्यांना सांगून एकदा.
9529 348401.
हा बर, धन्यवाद भावा. नमस्कार काका.
नमस्कार.
कोणती जोडी आणि दाखवा ना.
हे दोन्ही आहेत.
दोन्ही का? सांगा याचं काय किती दाते?
हे सहा दात.
हे 6 दात आणि हे?
हे सहा दात.
हे 6 दात. काय किंमत सांगितली तुम्ही?
यायचे 1.55.
55 का?
हा.
कामाला कशी आहे जोडी?
हा, कामाला चांगली आहे.
कामाले कशी? कामाले का?
हो, नागराला बंडीला लावेल आहे.
आता सध्या हा, शेतातले काम तुम्ही स्वतः करता का याच्यावर?
हा, स्वतः करतो.
वानाले कशी आहे? गरीब आहे?
गरीब आहे, गरीब आहे. लात्री नाही, काय नाही, डेवरी नाही, काय नाही.
बर, आपल्या सौद्यात बसल्यावर काही कमी जास्त?
हा, कमी जास्त होईल ना.
किती कमी करता सौद्यात बसल्यावर नक्की?
हा, देऊ ना कमी जास्त करून.
बर चालते. मोबाईल नंबर सांगा ना काका.
हा, 96 96 89 52 60 93.
हा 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 93. गाव?
गाव उमरा शमशुद्दीन.
बर चालते, धन्यवाद. नमस्कार. ही जोडी आणली ना काका तुम्ही?
हा.
किती दाती सांगा ना. जोडीचं सांगा ना.
किती दात झाली? किती झाली? दात किती झाले?
किंमत मग सांगा हो, आणि जोडीचं सांगा मग काय काय
दात किती दाती?
येईल द्या ना ते लावून. एक मिनिट.
यायला यायला सांगा. ते सांगतात ते दाती आले.
दाती आले का?
हा.
काय किंमत सांगितली या जोडीची तुम्ही? 60,000. कामाले?
तुम्ही बोला, त्याचा आवाज येत नाही.
हो, कशाला ना वखराला ना नागराला ना.
हा, कामाला कसे सांगा ना.
कशाला चालते नागराला वखराला.
बर चालते. मोबाईल नंबर सांगा एकदा. 9621 99 21 67 14 21. बर, त्यामध्ये काही अवधात पण जोड आहेत भावांनो. आणि आज बाजार डाऊन झालेला आहे, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा बाजार आलेला नाही वाशिममध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा भावांनो. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.